नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल छान छान फुटपाथ वगैरे. मी कोणत्या परदेशामध्ये नाही, मी महाराष्ट्रामध्ये. बघा, आनंदामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पण खूप चांगले चांगले रस्ते बनतायत, फुटपाथ बनतायत. ही फुलं बघा जिवंत आहेत, ही झाडं जिवंत आहेत. हे सायकल ट्रॅक बघा, हे फुटपाथ बघा, किती छान परदेशात आल्यासारखं वाटतंय. छान छान बघा, सायकलचं चिन्ह काढलेलं आहे. हां, सायकली जरी ह्याच्यावर चालत नसतील तरी सायकलचा ट्रॅक आहे, फुटपाथ छान आहे. फुटपाथवरती तुम्हाला किती माणसं दिसतात जरा बघा. परत एकदा कॅमेरा दाखवतो मी. फुटपाथवरची माणसं बघा. आणि छानपैकी आता मी पुढे येतोय आणि एवढा चांगला असलेला फुटपाथ, एवढा चांगला असलेला रस्ता, हे सायकल ट्रॅक म्हणजे जवळपास एक रणगाडा जाईल याच्यावरनं, एवढा मोठा असलेला हा फुटपाथ बघा मित्रांनो, फार लांबपर्यंत उखडून ठेवलेला आहे, खोदून ठेवलेला आहे, उकरलेला आहे. आणि आता परत हे चांगलं असलेलं बघा, हे चांगलं दाखवलंय, हे चांगलं असलेलं खोदून आता नव्यानं बांधकाम चालू आहे मित्रांनो. नव्यानं रस्ता बांधायचा, रस्ता तोच, बांधकाम नवीन, रस्ता तोच, खर्च नवीन. जनतेच्या तिजोरीला लागलेला हा केवढा मोठा खड्डा आहे मित्रांनो. हे फक्त टेंडरसाठी, कॉन्ट्रॅक्टसाठी आणि कमिशनसाठी मित्रांनो, हे जनतेच्या पैशाची उधळपट्टी आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये जनतेने याचा हिशोब विचारला पाहिजे की एवढा चांगला रस्ता असताना, इकडचं बघा, एवढा चांगला रस्ता, एवढा फुटपाथ चांगला असताना हे नवीन खोदायचा उद्योग कशासाठी, ही उकरा उकरी कशासाठी, कोणाच्या फायद्यासाठी, कशासाठी, याचं उत्तर निवडणुकीमध्ये विचारलं पाहिजे आपण. हे जनतेच्या पैशाचं नुकसान आहे, अनावश्यक ही काम आहे आणि याची किंमत आपण त्या अधिकाऱ्यांच्या पगारातून, पेन्शनमधून वसूल करणार.